नमस्कार. झणझणीत अशी पावभाजी बनवूया आज. छान दिसायलाही छान, बघू शकता कलर आणि सोबत मसाला पाव तुम्हाला दाखवते मी. एकदम छान झाली चवीलाही. चला तर मग आता तयारी करूया. हे पत्ताकोबी घेतली मी, एक गट्टा होता पत्ताकोबीचा, त्याच्यातला अर्धा घेतला. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही अजूनसुद्धा कमी करू शकता, याच्यातला अर्धा घेऊ शकता. अर्धी वाटी वाटाणे घेतले, हिरवे वाटाणे, दोन मोठे कांदे घेतले, अर्ध बीट घेतलं, दोन टोमॅटो, दोन शिमला मिरची, हे पाच बटाटे घेतले मी उकडलेले आणि प्लेटमध्ये अद्रक लसूण घेतलं. आता आपण हे सगळं चॉपरमध्ये बारीक कट करून घेऊया. थोडंसं बारीक कट म्हणजे मोठ्या मोठ्या फाका करून टाकायच्या आपण, मग छान कट होते एकसारखं बारीक. जेवढं बारीक पाहिजे तेवढं बारीक करू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही छान बारीक झालं. आता आपण सगळ्या जे भाज्या घेतल्या आपण त्या सगळ्या बारीक करून घेणार आणि मी वाटाणेसुद्धा याच्यामध्येच बारीक करून घेतले. आता हे टोमॅटो आपण हातानेच कट करून घेणार आहे, पाटावरती बारीक कट करून घेऊया, कारण हे लवकर मॅश होतात. बीट आपण याच्यासाठी वापरलं की कलर छान येतो लाल. कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, तेल थोडं जास्ती घालायचं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बटरसुद्धा घालू शकता, अर्धं तेल आणि अर्धं बटर वापरू शकता. छान कढई गरम झाली, तेलही गरम झालं, मोहरी घातली, जिरे घातले, कढीपत्ता, थोडंसं हिंग आणि हे मी अद्रक लसूण बारीक कुटून घेतलं. आणि आता ते छान थोडंसं लालसर झालं, कांदा घालूया बारीक चिरलेला. छान परतून घ्यायचं आहे सगळं. ज आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, कारण खूप करपला नाही पाहिजे. छान थोडासा तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला कांदा हे करायचा, खूप जास्त नाही परतून घ्यायचा कांदा. तर आपण थोडंसं मीठ घालायचं कांदा परतताना, थोडंसं घालायचं, नंतर आपण पुन्हा अजून शेवटी घालणार आहोत. छान मिक्स करून घेतला. आता आपण याच्यामध्ये वाटाणे घालूया. हे चॉपरमधूनच मी थोडेसे कट करून घेतले किंवा थोडंसं जाडसर भरड म्हटलं तरी चालते. आता आपण सगळ्या भाज्या घालून घेऊया. थोडंसं झाकण ठेवूया आधी, एक दोन मिनिट झाकण ठेवायचं. आता आपण सगळ्या भाज्या घालून घेऊया. हे बीटरूट आहे, याच्यामुळं कलर छान येते. आधी शिमला मिरची आणि बीटरूट घातला, तर आपण हे पत्ताकोबी पण घालून घेऊया. तुम्हाला जर जास्त पत्ताकोबी आवडत नसेल तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी केलं तरी चालते. पुन्हा याला एक दोन मिनिट मी वाफ येऊ दिली, छान परतून घेतलं.
दोन दोन मिनिट झाकण ठेवायचं आणि सारखं हलवत राहायचं आपल्याला, कारण हे आपल्याला वाफेमध्ये छान शिजून घ्यायचं आहे. कलर चेंज झाला बघू शकता. आता टमॅटो घालू आपण, चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता परतून घ्यायचं थोडंसं. आता आपण मसाले घालूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. एक चमचा हळद आणि चार चमचे तिखट घातलं. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपला जो मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे तोच वापरलेला आहे मी. छान मिक्स करून घेतलं. आता याला थोडंसं आपण झाकण ठेवूया एक दोन मिनिट. आणि गॅस कमी ठेवायचा, आपल्याला गॅस बिलकुल नाही वाढवायचा आहे, कारण आपण हे सगळं तेलामध्येच परतून घेत आहोत. दोन दोन मिनिटाला थोडंसं परतून घ्यायचं, झाकण ठेवायचं. आता आपण एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, हे सगळं मी धने जिरे भाजून पावडर करून ठेवलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यात उकडलेले बटाटे घालूया. हातानेच थोडेसे मॅश करून घ्यायचे, किंवा एखाद दुसरी जर मोठी फोड असेल तर चमच्याच्या साहाय्याने थोडंसं कट करून मिक्स करून घ्यायचं. छान बघू शकता कलर सुंदर आला आहे. कुकर न लावताच आपण हे भाजी बनवत आहोत पावभाजीची. छान मिक्स करून घ्यायचं. आपण आधीही मीठ घातलं होतं, आता थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि एक चमचा साखर घालायची, आवडीनुसार आहे साखरेचं प्रमाण पण. आणि हे गरम पाणी करून घेतलं मी एक दीड ग्लास. थोडं थोडं घालायचं, आपल्याला किती दाटसर हवं त्यानुसार आपण पाणी घालायचं. आता मी पूर्णच पाणी घालणार आहे. छान मिक्स करून थोडंसं पाणी मी ठेवलं होतं ते पण घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. छान शिजू द्यायची भाजी. आता हे पावभाजी मसाला घालूया आपण. तीन चमचे पावभाजी मसाला घातला. आपण काही पावभाजी मसाला शेवटी पण घालणार आहोत. तर हा तीन चमचे घातला मी आणि थोडंसं बटर घालणार, कोथिंबीर. छान मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या सहाय्याने छान घोटून घ्यायची भाजी आणि छान मंद गॅसवरती एक चार पाच मिनिट छान शिजू द्यायची. थोडंसं झाकण ठेवायचं अधूनमधून. बघू शकता छान आपली भाजी शिजली गेली आणि कलरही छान आला आणि व्यवस्थित दाटसरपणा आला जसा हवा आहे तसं. दोन तीन चमचे पावभाजी मसाला घालूया अजून.
तीन चमचे घातला मी आणि थोडंसं बटर घालायचं आणि एक दोन मिनिट मंद गॅसवरती थोडंसं शिजून शेवटी घातल्यामुळं छान टेस्ट येते आणि झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. आता मी हे तवा गरम करायला ठेवला, बटर घातला, थोडंसं लाल तिखट आणि पावभाजी मसाला घातला आणि छान पाव गरम करून घेतला. मसाला पाव तयार झाला, बघू शकता. भाजीलाही कलर छान आला. छान कोथिंबीर घातली वरून थोडीशी, अजून टाकते, थोडासा कांदा घातला. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम मस्त सुंदर अशी आपली पावभाजी तयार झाली, बघू शकता. कलरही छान आला आणि चवीलाही अतिसुंदर झाली. थोडीशी शेव पेरायची वरून. धन्यवाद.